Good morning. आज Leo उशिरा उठला आहे का Leo? लिओचं पोट बिघडलं होतं रात्री. चल जेवण कर थोडंसं, चल चल ते वेल्डिंगवाले पोरं यायचेत परत सेफ्टी डोर बसवायला. चल आवर, आळस देतोय आळस. उठ रे चल बाळा, ते स्टिक नंतर का, आधी जेवण कर चल. आगाव चल Leo, परत ते पोरं यायचे तर टाईम नाही भेटायचं तुला. चल तुला जाळीत टाकून देणार आहे मग, चल चल बाळा. Leo आम्ही चाललोच फिरायला. आज वेल्डिंगचं काम चाललंय त्याच्यामुळे लिओला काही जास्त मोकळं खेळायला सोडता येई नाही. आणि लिओचा एक कालवा चाललाय. सोडलं होतं घरात पण काही नीट खेळत नाही तो घरात, नुसतं हे फोड ते फोड, हे पाड ते पाड करीत राहतो. म्हणून आता त्याला थोडंसं रानात फिरायला आणले. आणि Leo आता सो करतोय. लिओला मोकळंच असतं ज्यादा तर Leo, त्याच्यामुळे त्याला नुसतं पळायची सवय खेळायची. हे सकाळपासून काम चाललंय त्यामुळे त्याला काही जास्त सोडताच येई नाही. इकडं कुठं बाळा, काँग्रेस म्हणतात त्याला, तोंडाला उतन ते. चल चल, मॅच पण काही खास नाही चाललेली बघायला विशेष, म्हणून म्हटलं याला थोडंसं फिरायला आणावं, परत ते पोरं यायच्यात मग डायरेक्ट संध्याकाळीच सोडता येईन खेळायला. नाही का Leo? बोर झालं तुला बसून बसून? आम्हाला पण बोर झालं घरात बसून. चिमणी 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 चिमणी. शी आली असली तर करून घे. करायची शी तुला? करा शी करा, चला आलो तशी पण करून घे. जेवायला पण उशीर होईल थोडासा, त्या पोरांचं काम राहिलेली हो अजून. काटेच बाळा तिथं, काटे काटे काटे. तिकडंच ओढ येतोय, कसला वास येतोय काय त्याला. इकडे चल Leo, मला त्रास नको देऊ. एक तर तुझं मालक नाही आला, मी आणलंय ना, मी आणल्यावर नीट चालायचं असतं. काय बघतोस? काही बघून उड्या बिड्या मारू नको. तर गुरांचा टाईम झाला यायचा, तीन आऊट झालेत, पटपट आऊट ना होईनात.
चल तिकडं. काटेत बाळा ते सगळे पायात घुसतील. काय बघतोस? असं बघू नको आणि शॉक होऊन उड्या पण मारू नको, माझ्या हातातून सुटशील तू. मम्मी म्हणत होती नको निघू, मीच म्हणलं फिरवून आणते, चल मग नीट फिरायचं, आणलंय तर. किती छान केस ओढतायत लियाचे. वारा सुटलाय, वारा वारा, थंड थंड. खड्डा नाही करत तू आता? खड्डा नाही करत तुमच्यात? विसरला काय खड्डा मातीत खेळायला? उकरा उकरा, झाड लावू आपण इथं, उकरा. सगळे गाडीवाले बघतात Leo तुझ्याकडं. Leo सगळे गाडीवाले बघतायत तुझ्याकडं. कांदा आहे कांदा. त्यांना भुंकू दे रे, तू बघू नको, तुम्हाला वडवू नको, काही नको, शिस्तीत चला आपलं. चल फिर थोडंसं, चल ना एका जागेवर काय आहे?
उकरा उकरा. रानात आल्यावर लिओचं आवडतं काम आहे नाही का Leo? माती उकरायचं. तो मम्मी आली, मम्मीला चैनच नाही. मम्मीला वाटत वाटत असेल तिला वडीन ये <laughs> हातातून सटकन म्हणून. तिला माहिती आहे ना तू किती आगाव आहे. आगाव Leo, आगाव. चल फिर थोडंसं, व्यायाम कर, मग परत तुला टाकायला नंतर काढीन मग जेवायला. असं नको रे खाऊ Leo. तू असं काय करतो बरं? मी आणल्यावर तुझी मालका पुढं तो एकदम बिली मांजर बनतो, घाबरतो. मी आणल्यावर काय होतं तुला? शायनिंग मारतो काय? असं करीत राहतो ह्यो नुसता लिशला, Leash सोबत उड्या मारीत राहतो. घोडे मेंढ्या चाललेले आहे त्याला आता ते दिसल्यात रस्त्यावरच्या. बापरे, तिकडे एक डॉग पण आलेला आहे आता. Leo तुम्हाला वडशील का काय? तुला कळतं नाही का बोललेलं? बोलत नाही. तुला खेळायला आणलं ना तू असं करतो, मग नीट खेळत नाही. बघितलं का खेळ? चला आता घरी. चप्पल घेतली माझ्या पायातली हिसकून. काय धूळ उठवलेली हो. तुला आंघोळ करावं लागेल उद्या. चप्पल नाही घालू देत तो मला.
Leo मी आजच डोकं धुतलं या. चलो खेळलाच बाळा भरपूर. चलो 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 रे चलो चलो रे चलो. फिरलास आता खूप खूप फिरलास, चलो आता घरी. तुझं मालक मम्मीने बोलावलंय तुझ्या मालकाला लिओ, ते तुला मारेन. चला चला चला. लिओ मला चालतं तरी येत आहे का असं? ह्यो आला तो आता, ते आला आता. चल शिस्तीत चल. ते डे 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 धरला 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 धरला. बैलगाडी आली वाटतं. लिओ कुठं गेला माझा लिओ? येत होता आम्ही, येत होता आम्ही. मम्मीचं लय लगेच बोलवून आणलंय त्याला. <laughs> लिओ जसं जेलमधून सुटलाय असं करतोय नाही का, तुरुंगातून सुटल्यासारखा. तरी किती वेळा काढलंय लिओ तुला? थोड्या थोड्या वेळाने, एक एक तासाने. प्लेटमध्ये पाय दिलाय बाबा. पाच आऊट. लिओ त्यांनी बघ कसला दरवाजा बसवलाय आता. आता कसं जाशील तू, कसं जाशील लिओ आता आतमध्ये?
काय पाईप पाहिजे? नको
तू वायर ओल्ली करशील त्यांची.
नको नको, त्यांची वायर ओढली होईल घरात.
बंद केलं. काय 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 कसला वास येतोय तुला? पाईप घेऊन गेली ना ती, वायरला करंट नाही ना?
सध्या नाही करंट त्याला, पण
पाईप घेऊन आलाय लिओ. लिओचं पाईप आहे ना?
बिळ पट्ट्यान रे, तुझे दात कसले वातेत.
लिओचं तोंड कापावं लागेल.
लेओचं पाईपाचं तोंड कापावं लागेल परत.
लिओ बघ ती काय म्हणती लिओचं तोंड. ए त्यांचं सामान आहे त्या पोरांचं.
अय वायरी वडशील, झटके लागतील तुला.
येड्या. लिओचा दरवाजा पाहिला का नाही?
नवीन आहे दरवाजा. वास येतोय ना, कलरचा वास येतोय.
तो तिकडे जा खेळायला, पळ. पाणी मारले मी गार घरी मस्त.
चल तिकडे बाळा खेळायला आपलं.
जा पळ.
चल बाळा, म्हणायची चेकिंग करतो काय त्यांच्या. चल इकडे, काही पण वायरी खेळे त्यांच्या. चल
मारतोय ना
हा तसे
लक्ष मारिते तसं बिदाडीला बी ते पंजे मारतोय ना.
Leo
बाळा चल, फाडशील त्यांच्या पिशव्या.
खाऊ त्यांच्या
अयो पिशवी या वायर आली म्हणशील खायला.
त्यांच्या त्यांच्या
हो इकडं वायर बिअर काय खाऊ नको. हो चहा पिल झाला. नाही नाही, नवीन दरवाजा आणली हो. <laughs> ते बघत आहे ना, त्याला कळलंय काहीतरी बदल झालाय. <laughs>
किती मारलं तर काय नाही. आता मार बरं उद्या
त्याच्या नख्यांनी कलर निघन ना.
निघन ना
दरवाजा नाही उघडता यायचा त्याला आता, नाही का लिओ?
वर खाली
हा स्क्रॅच.
घेतल्या आताच घ्या, तेवढा चहा झाला.
Leo Leo, त्या पोरांनी सुट्टी घेतली म्हणून याला खेळायला सोडलंय थोडा वेळ.
त्याला दिवसभर आज कोंडलाय,
सोडला होता घरात, पण घरात नीट नाही खेळत अजिबात तो. येडा लिओ येडा.
ओढतोय नुसतं काहीतरी.
हे नवीन शिकलाय बरं का, याच्यातून बिळातून तोंड बाहेर काढायचं, नाक गोरं नाक त्याचं. तू पाईप घेतली होती बंद करती पाणी, आणि तू कशाला घेतो? उद्या आंघोळ करू आपण उद्या छान छान. <laughs> लिओ त्या पोरांची बाटली दे इकडं, इकडं दे.
इकडं इकडं आण, चल.
खेळायला भेटली त्याला,
धारला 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 अरे
त्यांच्या टमाटर खाल्ले
आता त्यालाच राहू दे, पण झाकण काढून घ्यावं लागेल.
धारला धारला
तुझ्या मागं पळत येईल लिओ. लिओ भाऊ, अगं माझं लिओ भाऊ, अगं खेळू दे ग,
ए हो घरात चल.
रात्रीचा प्रवास आहे, प्रत्येक कपडे घातले घरी
ते पोरं येईपर्यंत खेळू दे, नंतर त्याला आताच टाकायचंय, मग थेट जेवायला काढायचं नाही का लिओ?
साडे वापरायचे कपडे घातले काय नाही, आता रात्रीचा प्रवास आहे.
ते पोरं काही लगेच नसते ते, जेवण करून थोडा आराम करतील मग येतील.
चालत पाहतोय काय ए कुत्र्या
कुत्रा म्हणते का ग, लिओ नाव आहे त्याचं.
Leo सारखा मा वागत नाही,
लिओ सारखा तुम्ही त्याला कोंडून ठेवलं कसा वाग नाही कर बाळा.
शाण्यासारखा वागत नाही म्हणून गुड बॉय नाही येत तो.
गुड बॉय नाही म्हणती बघ ती, जातील चाव. लिओ
Leo pipe मागत आहे, मी देणार नाही त्याला पाईप.
नको देऊ पाईप त्याला, वल्ला लिओ वल्ला होशील रे, उद्या करायची आंघोळ लिओ.
आणि तो आता भांडत आहे, माझ्याकडून हिसकावून घेत आहे पाईप.
होय हेच काऊन घेतो, दिला असतं पण यांच्या वायरी वल्ल्या होत्या ना.
हा त्यांच्या वायरी ओल्ले होते, त्यांच्या मशीनीत पाणी गेलं तर भरोसा धरून ना चालू नाही व्हायच्या.
हो मारी ती माझ्या बाळाला. <laughs> बाळा बंद केलंय. बाळपालाला पाईप घेऊन. बैलगाडी.
जायचंय बाहेर, चल.
आवाज आलाय ना, कुठून आवाज आलाय बघ बरं. हो आईस्क्रीम ठेवली ना तिथं. बाळा, हे बाळा, हे माझ्या बाळा. लिओला कुल्फी घेतली ती सगळी वितळून गेली लिओ. हो कागद,
ग्लास कापून बरं का लिव्या तुला.
कुल्फीचा कागद. बस खाली. लिओ भाऊ, लिओ भाऊ, लिओ भाऊ.
रात्रीच्या झोपत असते लोक प्रवासाला आहे ना, थोडी झोप येतेच ना. आवाज आलाय.
कोण आहे लिओ? मांजर कॅमेऱ्यात बसा नसली होता.
बाजूला आहे कुठं तरी पिल्लू. हा, पण त्याला त्या आवाज आला, त्याला दिसते नसेल अजून.
तिथं ओरडली आणि गेली पलीकडं.
कुठे आहे?
गेली गेलीच गेलीच. हे हिरो, नवीन दरवाजा आणले हो. लिओ नवीन दरवाजा बसवलाय ना. तो कोण आलाय बघ तिकडं.
हो.
बघ तुझ्या अगोदर हजर.
हम्म कुठे दाजी कुठे गेली?
हा लिओ, दाजी घरात आहे.
ए लिओ, अगो मस्त सेंटर लॉक फिनिशिंग नुसतं हल्ली गावनी.
चल बाळा तिकडं. परत द्या घ्यायचा आहे तो, राहिलंय म्हणला काही थोडं.
काय तर द्यायचं डोर.
कलर पण देणार आहे तो बरंच,
हो.
आणि थोडं राहिलंय अजून काहीतरी.
वा.
लिओ चेक करतो त्यांच्या मशनी. थोडं कापण.
त्याला टाका आतमध्ये आता.
हा चला याला टाका आता आतमध्ये थोडा वेळ.
ठेस.
बस घेतो गाडीचा, फिरून आली गाडी. बाजारला गेली ती गाडी बाजारला, तुला चिकन आणायला. हॅलो चल जेवण करायला, आता उशीर झालाय.
रात्रीच्या सारखं आज नको उठू बरं का, पोट दुखत होतं लिओचं रात्री. चला आपण जेवण करू. चल चल बाळा Leo, चल जेवायला. सामान आहे तिकडं त्या पोरांचं, लागन पायाला काही घुसन. चल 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 चल, इकडे इकडे तू इकडे चल, इकडे चल चल, लागन ते पायाला. हो इकडे हो इकडं हो इकडं लोखंड. चल बरं तिकडे बसायला.
काय
<laughs> चालल्या त्या.
औषध टाकलंय काय?
हा
यो.
झालं असलं, शिजलं असलं ताण.
तेच चाललंय गार केलंय.
हा गार कर थोडंसं पाणी वत वाटलं तर पटकन गार नाही व्हायचं, त्याला भूक लागली.
हा ना.
जेवण करायला Leo. कोण आहे कोण आहे इकडं? चल,
वाईट.
याला भूक लागली म्हणून एवढी घाई केली आणि याचे नखरे चाललेत इकडून तिकडं तिकडून इकडं. तो तिकडं गेला म्हणून तिकडं जेवण नेलंय, ते इकडं आलाय. चल जाऊ नको, मार खाशील. हो जेवायला चाल. तो आता आलाय शी करून.
याचं सामान इकडं ठेवलंय का सगळं?
हॅलो, बावकीकडे जेवायला गेलता का? चालतंय, आलो मग.
चल
तू सामान ठेवलं दादा हे?
झाली बाळा झोप, बस खाली चल. Leo तू झोपला होता, कसली कसली भारी मॅच झाली माहिती आहे का तुला? भारत जिंकलाय, कोहलीचं शतक झालं माहिती आहे का? कसली थ्रिलर मॅच. फर्स्ट इनिंग नव्हती भारी, पण सेकंड इनिंग काय भारीच झाली माहिती का तुला? होते का नाही शतक, होते का नाही शतक, केलं शेवटी. आणि खेळतोस? खेळ खेळ, भारत जिंकलाय, खेळ. <laughs> कसलं भारी शतक केलंय कोहलीने Leo, माहिती आहे का तुला? काय भारी खेळलाय कोहली शेवटचे दहा मिनिटं, वा. फर्स्ट इनिंग लय बोरिंग वाटली नाही का Leo? कधी होते शतक, कधी होते शतक, होते का नाही, होते का नाही, होते का नाही, कोहलीने शतक केलंय.
मस्त मॅच झाली. तू झोपला म्हणून बघता आली Leo मला. पाणी खेळतंय बा. चल गुड नाईट वन. अख्खा भारत खुश असेल आता. कोहली कोहलीने भारताला जिंकून दिलं, पाकिस्तानाला हरवलं. तो फटाके वाजतेत, कोहलीची सेंचुरी झाली तर. Leo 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 Bharat जिंकला, भारत जिंकला, भारत जिंकला, भारत जिंकला लिओ. शतक झालं कोहलीचं. धरला धरला, कोहलीचं शतक झालं Leo. Leo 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 कोहलीचं शतक झालं, शतक झालं कोहलीचं. कसली भारी मॅच झाली. हम जीत गए, हम जीत गए. हा बाळा, असली भारी मॅच झाली. सस्पेन्स, हा थ्रिलर. तू नव्हता बघायला, तू झोपला होता माहिती आहे का? कोहलीने शतक केलं येड्या, तुला माहिती आहे का नाही? तुला काय माहिती आहे का नाही कोहलीने शतक केलं आणि खुशाल झोपलास तू. तुला काय आहे का नाही देशाचं अभिमान येड्या? किती भारी मॅच झाली. सुरुवातीला किती बोरिंग वाटली, शेवटची दहा मिनटं किती भारी झाली आणि तू खुशाल झोपलास. धरला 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 धरला. Leo कुठं गेला, Leo कुठं गेला? Leo झोपायचं असतं. किती वाजले? साडे दहा. Leo भाऊ, हे Leo भाऊ, Leo भाऊ, भारत जिंकला, जिंकला भारत. तू प्लास्टिक नको खाऊ, भारत जिंकला. तुला माहिती आहे का आम्हाला किती टेन्शन आलं होतं कोहलीचं शतक होतंय का नाही, होतंय का नाही, होतंय का नाही. आणि तू कुशाला झोपलास. तुला आवडते मॅच बघायला, कुशाल झोपून घेतले. भारत पाकिस्तान होती ना. दला दला दल दला. ओके, खडा चप्पल तिकडं. Leo चल, गुड नाईट पण सगळ्यांना. तू पण चल झोपायला आता, रात्र झाली. Good night Leo, good night, good night.
धरला धरला धरला, घाबरत नाही मला, अजिबात घाबरत नाही. गुड नाईट Leo भाऊ, हे Leo भाऊ, Leo भारत जिंकलाय, तू काय चप्पल खातो? हं? बाळा, हे बाळा, माझ्या बाळा. गुदु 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 गुदु. उद्या आंघोळ करावं काय Leo? होय, आंघोळ करायची उद्या. केस चरबड झाले बेल्टमुळं, केस गळत आहेत Leo. खाऊ नको रे चप्पल, खाऊ नको Leo. चल गुड नाईट, गुड नाईट Leo भाऊ. हे Leo भाऊ, Leo भाऊ, हे Leo भाऊ, चप्पल नको खाऊ. Good night, good night, good night, good night.